रोहित सर पाहू शकता तुम्ही माझ्या मागे. Bye sir. Sir Rohit भाई, रोहित भाई, रोहित भाई, रोहित सर, रोहित भाई, रोहित भाई. तर तुम्ही पाहू शकता मी रोहित सरांसोबत भेटलो, मस्त वाटलं, एकदम भारी मजा आली. रोहित भाई,
रोहित भाई, रोहित भाई, एक सेल्फी.
जय श्रीराम. रोहित सर पाहू शकता तुम्ही माझ्या मागे. Bye sir. तर तुम्ही पाहिलं रोहित सरांसोबत मस्त थोडं थोडं काय ना भेटायला भेटलं आणि Rohit Sharma सोबत भेटल्यानंतर थोडं चांगलं वाटलं. आणि काय नाही, इगो नाही भाऊला, मस्त हाय वगैरे केलं. दोन वेळेस केलं ते पण, एक वेळेस गेटवर, गेटमध्ये जाऊ दिलं नाही, पण ते योगायोग आम्हाला ते बाहेर जाताना भेटले. आणि आता एकदम भारी असं मनाला शांतता वाटते की आपण भेटलो एका मोठ्या क्रिकेटरसोबत. Rohit Sharma हा खूप लोकांचा आवडता क्रिकेटर आहे आणि Rohit Sharma एकदम भारी क्रिकेटर असल्यामुळे त्याचे खूप फॅन फॉलोइंग आहे. आणि आज आपण त्याच्यासोबतच नक्की म्हणजे भेटू याचा योगायोग आला आणि भेटल्यानंतर असं खूप भारी वाटतंय. एक नंबर मजा, एक नंबर फिलिंग. आणि अजून त्यांच्या बाकीच्या क्रिकेटरसोबत भेटायची इच्छा आहे. ते बाकीचे अजून पण ग्राउंडमध्ये आहेत, ते आता बघू थोड्या वेळानंतर. ते आता मॅच मॅचची प्रॅक्टिस करून ट्रायडेंट हॉटेलला जाणार आहेत, त्यामुळे आपल्याला ती माहिती आधीच मिळाली होती. आता आपण ट्रायडेंटला जायच्या आधीच त्यांची व्हिडिओ काढू, जर ते बाहेर यायच्या आधी जर भेटले तर त्यांचा व्हिडिओ शूट करू. आणि असं पण आपण ट्रायडेंटला जाणार आहे, जर ट्रायडेंटला जर भेटलेच तर खूप खूप भाग्यशाली समजतो की मला आज रोहित शर्मासोबत भेटायला मिळालं. आणि म्हणजे <laughs> तर चला, आता त्यांची गाडी निघते, तर तुम्हाला दाखवतो. ती मागे गाडी बघू शकता, ती एक त्यांची दुसरी गाडी आणि एक अजून गाडी येणार आहे. तो देख सकते हो आप लोग पीछे कुलदीप कुलदीप यादव आणि ते सगळे मागे. कुलदीप यादव आणि त्यांची गाडी आहे. तर खूप खूप असा आनंद होतोय. अं, दिल्ली कॅपिटलचे पण प्लेयर आपल्याला भेटलेत. कुलदीप यादवने, दिल्ली कॅपिटलचे बॉलर कुलदीप यादवने पण आपल्याला, कुलदीप यादव आपल्याला भेटले, त्यांनी पण आपल्याला हाय फाय केलं. चांगलं वाटतंय खूप. आणि अजून जर एक्सप्लोअर करता आलं टीमला, अजून एम आयची टीम पण बाकी आहे, तर अजून एक्सप्लोअर करता आलं तर करू. हा जो टँकर आहे तो मध्ये जाण्यासाठी, ग्राउंडला पाणी मारण्यासाठी जातोय. हे त्यांचे बॉडीगार्ड वगैरे इकडनं जाणार आहे. गाडी मस्त आहे बहुतेक.
अरे, ही गाडीत काय दिसत
नाही, दुसरी गाडी कोणाची तरी.
भाई, पूरा लाइन में आपको भी दिमाग है थोड़ा,
तो पाहू शकता तुम्ही, कॉन्ट्रोवर्सी झाली थोडीशी. भाई लिहून लिहून हात दुखायला लागून गेला हा पूर्ण.
इधर भी जाम हो गए. थोड़ा दबा के लगा, थोड़ा दबा के लगा पीछे.
किशन, ईशान किशन आता येणार आहेत. तुम्ही तुम्हाला दाखवतो मी आता. मागच्या गाडीतच आहेत ते. एकदम भारी वाटते की सगळे प्लेयरांना आपण एक एक करून व्हिडिओमध्ये घेतोय आज आपल्या.
चालू राख ईशान किशन घे, ईशान किशन.
थोडा काय आहे ना, त्यांना आपण दाखवण्याचा प्रयत्न करू ईशान किशनला. थोडा वेळ वेट करतो. त्या व्हाईट व्हाईट गाडीमध्ये ते ईशान किशन सर. मागे गाडी थांबली आहे त्यांची, तीच गाडीत आहेत.
भाई, एवढ्या स्वस्त गाडीत थोडी येईल तो.
काय सांगताय आता?
Rohit Sharma तसंच गेलता हो मुंबईमध्ये.
पाहू शकता तुम्ही, फास्ट गाडी आहे. ईशान किशन त्या साईडला निघून गेले फास्ट मध्ये.
काय दिसले?
सर I करता सर, बुमरा सर. अरे यार, बुमरा सर दिख गया हमें एक. तर आता पाहू शकता तुम्ही, आता एक अं, अजून एक क्रिकेटर सोबत भेटलो, त्यांचं नाव बुमरा. आणि अजून माझ्या मनात आहे चांगल्या चांगल्या प्लेअरसोबत भेटण्याची इच्छा आहे, अजून अजून प्लेयरसोबत भेटण्याची इच्छा आहे. तर वेट करू आणि बघू कोण कोण अजून आपल्याला भेटतं. तो तर फिरत फिरत आता आम्ही मरीन लाईनला आलो आहे आणि मरीन लाईनचा जो समोरचा व्ह्यू आहे तो तुम्हाला दाखवतो. एक नंबर व्ह्यू आहे, भारी दिसतोय, दाखवतो तुम्हाला. तर आता टीम निघतेच आहे, आता आपल्याला टीम पाहायला भेटणार आहे, बघू. कोच सर, ए सर, सूर्याबाई, सूर्याबाई, हॅलो सूर्याबाई, सूर्याबाई.
सूर्या भाई रुका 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 रुका. सूर्या भाई, सूर्या भाई, सूर्या भाई नीचे लो सर. अरे बाप
सर करे
सूर्या भाई, अरे बाप रे.
सूर्याबाई.
बाप रे, आराम से आराम से भाई.
सूर्या भाई, सूर्या भाई, रुको रुको. अरे बाप रे, रुक जा यार,
भाई सर बोल रहे हैं हर
सर हात हात
रुक
साल गाड़ी
सर एकदा
जा यार.
टूट जाते हैं.
हात हात घ्या फक्त.
अरे मैंने शीशा पकड़ के रखा है नीचे से. हाँ भाई.
सूर्या भाई, अरे बाप रे.
सूर्याबाई.
बाप रे, आराम से आराम से भाई.
अरे बापरे,
भाई सर बोल रहे हैं
सर एक बार हातात घ्या.
अरे मैंने शीशा पकड़ के रखा है नीचे से. हाँ भाई.
सर कम बैक आप ही करोगे सर. तिलक वर्मा सर, सूर्याभाई सूर्याभाई, तिलक भाई
Come back, come back.
करो सर, आप ही करोगे sir. Love you, love you sir.
Thank you भाई, thank you.
हाँ sir. Sir love you, love you sir.
Thank you भाई, thank you.
हाँ सर.
एम I की टीम आ गई, एम I की टीम. ड्रायव्हर आपल्या ओळखीचा आहे, एकदम भारी. पूर्ण ऑल कवर आहे यार गाडी. ही एक आहे दिल्ली कॅपिटल्स आणि मागे आहे mumbai indians दोन व्हॅन आपल्याला दिसत आहेत. दिल्ली आपले मुंबई इंडियनचे प्रिय ड्रायव्हर जे आप
अरे ती लाइटिंग बंद पडून गेली रे.
एम आयची गाडी पाहू शकता तुम्ही, मध्ये अशी आहे काहीतरी. तो ड्रायव्हर आहे, कपडे बदलवतोय, त्याला दाखवत नाही. तर भेटून झालंय सगळ्यांशी. आता ड्रायव्हरसोबत पण बोललं गेलं थोडंफार. अं, तुम्हाला जर मला जर चान्स भेटला तर मी तुम्हाला अजून एक व्लॉग शूट करून दाखवण्याचा प्रयत्न करीन अं, मुंबई इंडियनच्या टीमसोबत, जर चान्स भेटला तर. तर तर हा व्लॉग शूट केला आहे थोड्या टायमातच आहे आणि आवडला असेल तर नक्कीच सांगा कमेंट करून.
मी स्वतःला भाग्यशाली समजतो की मी Mumbai indians च्या मेन क्रिकेटर रोहित शर्मा सरांसोबत, काही सूर्यकुमार यादव, तिलक वर्मा, अ, अजून बुमराह, ईशान किशन यांच्या सगळ्यांसमोर मला पाहता आलं त्यांना. काही अजून रोहित शर्मा, अजून सूर्यकुमार यादव यांच्यासोबत मला थोडं बोलता आलं. मला खूप खूप आवडले. अ, दोघांचा स्वभाव चांगला आहे आणि भारी आहे एकदम. आणि व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अ, पुढचा व्हिडिओ लवकरच येईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मिळूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.